कविता बारावी, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. कवी आहेत अण्णाभाऊ साठे. जन्म एकोणीसशे वीस, मृत्यू एकोणीसशे एकोणसत्तर. एक प्रसिद्ध असे लोकशाहीर, कथाकार, कादंबरीकार आणि नाटककार म्हणून अण्णाभाऊ साठे हे सर्वांना परिचित आहेत. वारणेचा वाघ, फकीरा, रूपा, गुलाम, चंदन, मधुरा, चिखलातील कमळ, रानगंगा, माकडीचा माळ, वैजयंता आवडी, वैर, पाझर, चित्रा, आग, अहंकार, आवडी, गुऱ्हाळ इत्यादी त्यांच्या कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत. चिरानगरीची भूतं, निखारा, पिसाळलेला माणूस, फरारी, कृष्णाकाठच्या कथा, गजाआड इत्यादी कथासंग्रह हे अतिशय प्रसिद्ध आहेत. इनामदार, पेंग्याचं लगीन, सुलतान ही नाटके आणि माझा रशियाचा प्रवास हे प्रवासवर्णन प्रसिद्ध आहे. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या ओघवत्या लोकभाषेतून प्रस्तुत काव्यरचना केलेली आहे. महाराष्ट्रावरील त्यांचं प्रेम हे शब्दाशब्दातून व्यक्त होतं. प्रस्तुत कविता ही कविता व माझा रशियाचा प्रवास या पुस्तकातून घेतलेली आहे. आता या कवितेची जी पार्श्वभूमी आहे ही पार्श्वभूमी थोडीशी आपण समजून घेऊया. भारताच्या स्वातंत्र्यानंतर जेव्हा राज्यांच्या निर्मिती झाल्या, भाषावार प्रांतरचना झाली, तेव्हा मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र व्हावा यासाठी महाराष्ट्रीयन जनतेनं फार मोठा असा उठाव केला, फार मोठी आंदोलनं झाली आणि या आंदोलनांना प्रेरणा देण्याचं काम हे अण्णाभाऊ साठे यांनी या कवितेतून केलेलं आहे. कविता वाचन करूया. कंबर बांधून ऊठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. महाराष्ट्र मंदिरापुढती पाजळे याशीची ज्योती, सुवर्णधरा खालती नील अंबर भरले वरती, गड पुढे पोवाडे गाती भूषवी तिला महारथी, तो अरबी सागर लागे जयाचे पाया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया.
ही मायभूमी धीरांची, शासनकर्त्या वीरांची, घामाची आणि श्रमाची, खुरप्याची आणि दोरीची, संतांची शाहिरांची, त्यागाच्या तलवारीची, स्मरून धुरंधर आता त्या शिवराया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. पहा पर्व पातले आजचे, संयुक्त महाराष्ट्राचे, साकार स्वप्न करण्याचे, करी कंकण बांधून साचे. पर्वत उलथून यत्नाचे, सांधुया खंडकी त्याचे, या सत्यास्तव मैदानी शिंग फुंकाया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. धरध्वजा करी ऐक्याची, मनीषाजी महाराष्ट्राची, पाऊले टाक हिमतीची, कणखर जणू पोलादाची. <clears throat> घे आण स्वातंत्र्याची, महाराष्ट्रास्तव लढण्याची, उपकार फेडून जन्मभूमीचे जाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. अतिशय सुंदर अशी ही कविता. आता आपण या कवितेचा अर्थ पाहूया. कवी असं म्हणतायत की कंबर बांधून आता तू उठ. कशासाठी? तर घाव झेलण्यासाठी तू तयार हो. महाराष्ट्रावरून ही तुझी काया, काया म्हणजे शरीर, हे तुझं शरीर हे या महाराष्ट्रावरून ओवाळून टाक. म्हणजेच प्रसंग पडला तर प्राणांचं बलिदान देण्यास तयार हो या महाराष्ट्रासाठी. का? <clears throat> कारण महाराष्ट्राच्या या मंदिरापुढे यशाची ज्योत ही सदैव पाजळत आहे, म्हणजे सदैव तेवत आहे. आणि या महाराष्ट्राच्या या सांस्कृतिक पार्श्वभूमीमध्ये किंवा या महाराष्ट्राचं जे वर्णन करतायत कवी यापुढं, यामध्ये सुवर्णधरा खालती म्हणजे जी जमीन आहे, जी धरा आहे, ही सुवर्णधरा म्हणजे अगदी सोन्यासारखं उत्पन्न देणारी अशी जमीन आणि वरती निळं असं अंबर भरलेलं आहे. गड पुढे पोवाडे गाती, यामध्ये वेगवेगळे जे किल्ले गड आहेत हे या भूमीमध्ये जन्मून गेलेल्या वीरांचे पोवाडे गात आहेत आणि या भूमीला महारथी भूषवत आहेत. तो अरबी सागर लागे जयाचे पाया, अरबी समुद्र जिचे पाय या ठिकाणी धुत आहे, अशा या महाराष्ट्रावरून तू तुझी काया, तुझं शरीर ओवाळून टाक असं कवी म्हणतायत.
ही मायभूमी धीरांची आहे, शासनकर्त्या वीरांची आहे. जे शूरवीर, धीरवीर ज्यांना म्हटलं जातं असे अनेक रत्न या मायभूमीमध्ये जन्माला आलेली आहेत आणि त्यांनी आपल्या कार्याचा ठसा हा उमटवलेला आहे. ही भूमी घामाची आहे, श्रमाची आहे, खुरप्याची आणि दोरीची सुद्धा आहे. म्हणजेच या ठिकाणी कवी ही भूमी ही समाजाला पोसणाऱ्या, सर्वांना अन्न दा देणाऱ्या किंवा सर्वांसाठी अन्न पिकवणाऱ्या या शेतकऱ्यांची ही भूमी आहे. त्याचप्रमाणे ही भूमी संतांची आहे, शाहिरांची आहे, त्यागाच्या तलवारीची सुद्धा आहे. आणि म्हणून त्या रणधुरंदर किंवा त्या द्रष्ट्या अशा छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून, त्यांचं स्मरण करून महाराष्ट्रावरून काया ओवाळून टाक असं आवाहन कवी करत आहेत. कवी पुढं सांगतात की आजचं जे पर्व आहे ते पर्व कशाचं आहे? संयुक्त महाराष्ट्राचं आहे. आज सर्व महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्रासाठी हा लढा उभारलेला आहे. सर्वजण तन मन धनानं त्यामध्ये आपल्या स्वतःला झोकून देत आहेत. साकार स्वप्न करण्याचे, आपलं स्वप्न हे आता साकार करायचंय, हे स्वप्न सत्यामध्ये उतरवायचंय आणि त्यासाठी एक चांगलं असं करामध्ये कंकण बांधून, करामध्ये कंकण बांधणं याचा अर्थ दृढ निश्चयानं आपल्याला या कार्यामध्ये भाग घ्यायचा आहे. पर्वत उलथून यत्नाचे, यत्न म्हणजे कष्ट, चिकाटी, या कष्टाचे, या श्रमाचे, या <clears throat> सर्व चिकाटीनं आपण अगदी पर्वत उलथून टाकूया, सांदूया खंड की त्याचे. हे जे काही महाराष्ट्राचे खंड, महाराष्ट्राचे तुकडे केलेले आहेत, हे तुकडे आपण सांधूया, हे तुकडे आपण जोडूया आणि एकसंध असा महाराष्ट्र उभा करण्याचं स्वप्न आपण साकार करूया. या सत्यास्तव मैदानी शिंग फुंकाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. म्हणजे हे जे सत्य आहे हे साकार करण्यासाठी आता मैदानामध्ये शिंग फुंकायला पाहिजे आणि आपण आपलं जीवन हे महाराष्ट्रासाठी आता ओवाळून टाकलं पाहिजे असं आवाहन कवी या ठिकाणी करतात. धरध्वजा करी ऐक्याची, करी म्हणजे हातामध्ये, हातामध्ये कोणता ध्वज धरायचा आता? हातामध्ये ऐक्याचा ध्वज धरायचा आहे.
महाराष्ट्राची जी मनीषा आहे, महाराष्ट्राची जी इच्छा आहे, ही पूर्ण करण्यासाठी आता हिमतीची, कणखरपणाची पावलं टाकायची आहेत, जिद्दीची पावलं टाकायची आहेत आणि जणू काही पोलादाप्रमाणे, म्हणजे अतिशय मजबूत भक्कम अशा लोखंडाप्रमाणे, पोलादाप्रमाणे कणखर बनायचं आहे. आणि आज आपण स्वातंत्र्याची आण, स्वातंत्र्याची शपथ घ्यायची आहे, महाराष्ट्रासाठी लढण्याची शपथ घ्यायची आहे. कारण याच मार्गानं आपण जन्मभूमीचे उपकार फेडून जाणार आहोत. जन्मभूमीच्या उपकारातून उतराई होण्याचा हाच एक मार्ग आहे आणि त्यासाठी महाराष्ट्रावरून काया ओवाळून टाकण्यासाठी तयार हो, महाराष्ट्रावरून जीव ओवाळून टाकण्यासाठी तयार हो, प्राण ओवाळून टाकण्यासाठी तयार हो, असे आवाहन कवी या ठिकाणी करीत आहे.